बघा.
नमस्कार, स्वागत आहे Dipali's kitchenमध्ये.
फुललेली आहे. आवाजाने.
आज मी वाळवणाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बघा, आवाजावरून किती लक्षात आलं असेल किती कुरकुरीत झालेली आहे. काही कुरड्या मी तुम्हाला इथे तळून पण दाखवत आहे. अगदी झटपट ह्या कुरड्या होतात. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी 15-20 मिनिटात आपल्या कुरड्या तयार होतात. अगदी चौपट फुलतात पण आणि पांढरं शुभ्र पण आहे. नक्की या उन्हाळ्यात ट्राय करा आणि मला कमेंटवर सांगा कशा झाल्या होत्या आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते पण मला नक्की कळवा. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे मी 1 ग्लास तांदळाचं पीठ घेतलं आहे. मेजरमेंट कप अवेलेबल आहे माझ्याकडे, पण प्रत्येकाकडेच असेल असं नाही, म्हणून मी तुम्हाला इथे ग्लासचे प्रमाण सांगत आहे. 1 ग्लास मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यासाठी मी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाण्याला छान खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर काय करायचं, आता जे पीठ घेतलेलं आहे छान आपली उकळी आली आहे, खळखळून उकळी आलेली आहे. आता पीठ ज्या पद्धतीने मी टाकत आहे त्या पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. म्हणजे थोडं थोडं करून आणि बेलण्याच्या साहाय्याने आपल्याला ते मिक्स करायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आणि बेलण्याच्या साहाय्याने मिक्स करत राहायचं आहे. हाय फ्लेमवर आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. उलटण्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित होते आणि उलटणं वापरल्यामुळे हे पीठ मिक्स करायला अगदी सोपं जातं, त्यामुळे उलटणं वापरायचं आहे. आता 2-3 मिनटं परतल्यानंतर छान पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला उलटण्याच्या साहाय्याने छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं. सर्व पीठ असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा डो करून घ्यायचा आपल्याला. बघा, डो झालेला आहे. आता याला झाकून ठेवून द्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर 10 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे. छान आपली वाफ मुळे आपलं तांदळाचं पीठ छान शिजलं जातं. 10 मिनटं झाले आहे. गॅसचा फ्लेम हा बंद केला आहे. त्यानंतर 5 मिनटं आपल्याला त्याला थंड होऊ द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर मी एक साशा घेतलेला आहे. त्यामध्ये गरम गरमच हे पीठ आपण जे तांदळाचे डो केला आहे ते टाकून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे, इथे काळजीपूर्वक लक्ष घ्या की हाताला चटका लागू शकतो, त्यामुळे काळजीपूर्वक इथे टाकायचं आहे. आणि साशा छान बंद करून घ्यायचा आहे आणि याच्या कुरड्या करून घ्यायच्या आहे. आता थोडं मला फार गरम वाटत होतं म्हणून मी टिश्यू पेपर घेतलेला आहे आणि टिश्यू पेपरच्या साहाय्याने मी इथे टाकलेला आहे. तुम्ही इथे कापडसुद्धा वापरू शकता, मी टिश्यू पेपर वापरलेला आहे. छान अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व कुरड्या टाकून घ्यायच्या आहे.
बघा, सर्वच कुरड्या मी इथे टाकून घेत आहे. थोडं गरम वाटत होतं म्हणून मी थोडंसं ठेवलं. थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि परत टाकून घ्यायचं आहे. कापड घेतला तर अगदी हाताला चटका बसणार नाही, ही काळजी घ्या. शक्यतोवर कापडाचा वापर करा आणि गरम चटका लागू शकतो, त्यामुळे शक्यतोवर कापडच घ्या. छान अशा गरम असल्यामुळे आपल्या कुरड्या छान पडल्या जातात, अगदी सुटसुटीत पडल्या जातात. कड्या अगदी बघा किती सुटसुटीत आहे, म्हणून आपण गरम गरम असतानाच हे कुरडे पाळून घेत आहे. थंड झाल्यावर छान अशा कुरड्या पडणार नाही, म्हणून गरम पीठ असताना सर्व कुरड्या आपल्याला टाकून घ्यायच्या. बघा, मी सर्व कुरड्या अशा टाकून घेत आहे. अगदी झटपट ह्या कुरड्या होतात, काही वेळ लागत नाही आणि खायला खूप सुंदर लागतात. अशा पद्धतीने मी सर्वच कुरड्या टाकून घेतलेल्या आहे. बघा, छान अशा पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे. पीठ पण पांढऱ्या शुभ्र झाले आणि कुरड्या वाळल्यानंतर पण खूप छान पांढऱ्या शुभ्रच राहतात. 2 दिवस छान कडकडीत उन्हात आपल्याला हे वाळू घालायचं आहे. बघू शकता किती सुंदर झालेलं आहे. 2 दिवस छान कडकडीत उन्हात, छान उन्हात वाळू घालायचे आहे. 2 दिवस कडकडीत उन्हात आपल्याला वाळू घालायचे आहे. छान वाळल्यानंतर बघा किती सुंदर आपल्या कुरड्या पण छान वाळल्या गेलेल्या आहे. बघा, अगदी कड्या एकदम जे आपण कुरडी पाडले अगदी तशीच आहे आणि पांढरं शुभ्र झालेलं आहे. तळल्यानंतर पण खूप छान पांढरा शुभ्र असा रंग येतो आणि खायला तर विचारू नका, प्रत्येकालाच आवडेल. नक्की या उन्हाळ्यात करून बघा. काही कुरड्या मी इथे तुम्हाला अजून तळून दाखवता बघा. आणि चौपट पण फुलतात, खायला एकदम रुचकर लागते रसासोबत. तशाही आपण कधी पाहुणे आले तर नक्की ह्या झटपट कुरड्या त्यांना पण खाऊ घाला आणि मला कमेंटद्वारे नक्की सांगसाल की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ आवडल्यास किंवा रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.